Yes, good evening all of you. चला, सर्वांनी जॉईन व्हायचं आहे सेशनला. ओके, माझं व्हॉइस सर्वांपर्यंत पोहोचत आहे का? एकदा चॅटबॉक्समध्ये रिप्लाय करून सांगा बरं, सर्वांना माझं व्हॉइस क्लिअर आहे का? Yes guys, all clear? सर्वांना माझं व्हॉइस क्लिअर आहे का? लवकरात लवकर सेशनला लाईक करून घ्यायचंय, शेअर करून घ्यायचंय. आज आपण मिक्स क्वेश्चन पाहणार आहोत, ज्यामध्ये बरेच क्वेश्चन आज आपले तुमची रिव्हिजन होणार आहे. ठीक आहे, सो I hope तुम्हाला सगळं आवाज वगैरे क्लिअर येत असेल. क्लिअर आहे सर्वांना व्हॉइस वगैरे? आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि आपल्या चॅनलला जे कोणी नवीन येत असणार तर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचंय. चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि सेशनला आल्यावर लगेचच काय करायचंय, लगेचच सर्वांनी लिंकला शेअर करायचं आहे आणि सेशनला लाईक करून घ्यायचंय. ठीक आहे, माझं व्हॉइस ऑल क्लिअर आहे? चला, ओके, येस, क्लिअर बोलतोय, ठीक आहे. चलो फिर क्वेश्चन कडे जाण्याआधी आपण काही इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. ती म्हणजे काय, तर बघा, तलाठी, पोलीस, वन विभाग, राज्य उत्पादक शुल्क, S S C G D, M T S या सर्वांसाठी काय आहे तर परिपूर्ण बॅच आहे. सो ज्यांना ही बॅच घ्यायची असेल लवकरात लवकर बॅच मध्ये ऍडमिशन करायचं आहे. आणि आपली इंग्लिशची सुद्धा सेपरेट बॅच आहे. सो खूप जणांचं प्रॉब्लेम असं की मॅम इंग्लिशमध्ये खूप डिफिकल्टी येते, ग्रामर आम्हाला काही समजत नाहीये, क्वेश्चन तर दुसरी म्हणजे दुसराच भाग झाला, पण आम्हाला सोप्या सोप्या गोष्टी पण नाहीयेत. सो तुम्हाला इंग्लिशमध्ये जर एकदम चांगली कमांड आणि चांगले जर पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे असतील तर मला वाटतं की तुम्ही ही बॅच जॉईन करा. आणि इथे सगळं बेसिक टू ऍडव्हान्स सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. अगदी काय ती ही बॅच घ्या. तुम्हाला या नंबरवर nine three seven zero seven zero double six seven nine या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचे जर बॅच घ्यायची असेल तर. ठीक आहे. Yes Rupali, Anjali, Jyoti, good evening all of you. चला क्वेश्चन कडे जाऊयात का? ऑल क्लिअर? क्वेश्चन कडे जायचं? अच्छा प्रणाली, आज मला तर नाही वाटत.
येस, एकदा चॅट बॉक्स मध्ये रिप्लाय करून सांगायचंय. येस गाईज, क्लिअर आहे सर्वांना? एकदा चॅट बॉक्स मध्ये रिप्लाय करून सांगा, सर्व क्लिअर आहे का? चला आता आपण क्वेश्चन कडे जाणार आहोत. फर्स्ट क्वेश्चन आहे the book which I want it's not available in the market. ठीक आहे, एक मिनिट हा. अच्छा आपले हे नाही, एक मिनिट हा, आपले क्वेश्चन वेगळे आहेत, एक मिनिट, एकच मिनिट. बघा, the book which I want it's not available in the market असं क्वेश्चन तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, सो क्वेश्चनचा आन्सर काय येणार? आन्सर सांगा सर्वांनी. The book which I want काय येणार? कोणत्या पार्ट मध्ये एरर आहे हे तुम्हाला फाइंड आउट करून सांगायचे. काय येणार? Yes Shashank, good evening, good evening all of you. अरे बघा काय येणार क्वेश्चन, कोणत्या पार्ट मध्ये एरर? आता तुम्हाला सांगायचं इथे काय यायला पाहिजे. इथे आहे the book which I want it's not available in the market. Question कशावर विचारलेला आहे तर आर्टिकल वर विचारले. येस रुपाली, आवाज येत नाहीये मला, मी सुद्धा बघत आहे लेक्चर युट्यूबला, तुम्हाला तर आवाज येत आहे?
कारण की आपला इथला पुढं कारण की आपला इथला पुढं असतो मोबाईलला पाठी दाखवतात.
मध्ये आता तुम्हाला सांगायचं इथे काय यायला पाहिजे, इथे आहे the book. हे बघ, परत स्क्रोल. येस, इथे बघा option four, the book which I want it's not available. म्हणजे जो बुक आहे मला पाहिजे पण तो मार्केटमध्ये काय नाहीये तर अवेलेबल नाहीये असं विचारलंय. सो तिथे the article येणार, ए आर्टिकल येणार की अन आर्टिकल, कोणतं ऑप्शन करेक्ट येणार आहे? येस, तर येते option number first. Okay, very good. Option काय ना फोर्थ, नो आर्टिकल. आता बुक आहे तिथे, ठीक आहे, त्याआधी कोणतंही आर्टिकल नाही, तिथे the book, the book विचारलेले आहे. जी बुक आहे ती मार्केटमध्ये अवेलेबल नाहीये, म्हणजे ती तिच्यासाठी जी बुक आहे ती खास असणार आहे, एक पर्टिक्युलर बुक बद्दल बोलत, तर तिथे the article आपलं करेक्ट आहे. ठीक आहे, चला next. He got admission in dash university in dash U S A. So इथे काय येणार?
क्वेश्चन काय आहे? नाही होत. हे बघ, पण परत तसंच होईल स्टक. ठीक आहे, चला आता क्वेश्चन पाहणार आहोत. क्वेश्चन काय आहे? तर he got admission in dash university in dash असं बोललं जात आहे. सो काय येणार आता? युनिव्हर्सिटीच्या आधी कोणता आर्टिकल येणार आणि युएसए आधी कोणता article? Yes study buddy, good evening all of you. काय येणार इथे?
एक बोलतोय, एक बोलतोय कुणाची तरी आपल्या क्लासला नजर लागली आहे.
कुणाची तरी आपल्या क्लासला नजर लागली आहे. ठीक आहे, चला आता आपण क्वेश्चन पाहणार आहोत. क्वेश्चन काय आहे? तर ही बोलतोय कुणाची तरी आपल्या क्लासला नजर लागली आहे. ठीक आहे, चला आता आपण क्वेश्चन पाहणार आहोत. क्वेश्चन काय आहे? तर